नमस्कार. रमा राघव या मालिकेच्या 17 तारखेच्या लग्न सोहळा विशेष भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कन्यादानाचा विधी सुरू असतो आणि रमाचे बाबा कन्यादान करत असतात. त्यावेळी रमाने खूप सुंदर असं मंगळसूत्र इकडे राघवने रमाच्या गळ्यात घातलेलं असतं. त्याच्यावरती रमा राघव असं लिहिलेलं असतं. आणि आता रमा राघव अग्नीच्या साक्षीने लग्न करत आहेत, सप्तपदी चालत आहेत आणि सर्वांच्या समोर अगदी त्यांचं लग्न हे धूमधडाक्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. 17 तारखेला हा लग्न सोहळा आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. रमा आणि राघव दोघंही खूप खुश आहेत. सप्तपदीमध्ये एकमेकांना 7 वचनं देत रमा राघव सप्तपदी चालत आहेत आणि रमा ही खूपच खुश आहे. अखेर राघव हा तिचा झालेला आहे आणि राघव पण खूपच खुश आहे. एवढ्या अथक परिश्रमानंतर, एवढ्या कष्टानंतर, एवढी संकटं पार करून रमा राघव हे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.